नमस्कार मित्रमैत्रिणींनो, राम राम. मी आहे Priti Aaru. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Good morning. तर आज बोलली मी थोडे पाच प्रकारचे डोसे सांगते. तर मी ना इथे मिक्स सगळं हे घेतलं होतं, ज्वारी जे जे राहते ना, ज्वारी घेऊ शकता, उडीद घेऊ शकता, मूंग घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता, चणे आणि तुम्हाला जे वाटते ते. तर मला जे आवडतात मी ते पाच प्रकारचे धान्य यामध्ये घेतले आहे. आणि नंतर छान त्यामध्ये मीठ टाकून त्याचा घोल तयार केलेला आहे आणि थोडं तूप टाकलं आहे. मला कसं माझ्या मुलीला द्यायचं होते तर त्यामध्ये तूप टाकलं आहे आणि छान प्रकारे असं त्यावरून तीळ टाकलं आहे, त्या जेणेकरून त्याला क्रंची फ्लेवर असा येईल. आणि अशा प्रकारे आपले मिक्स ग्रेनचे आपले डोसा तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण एक प्रकारचा डोसा करू शकतो. नक्की ट्राय करा. स्वीट, टेस्टी आणि पुन्हा यामध्ये खूप छान प्रोटीन आहे. याची भाकर पण आपण करू शकतो. तर डोसाच्या फॉर्ममध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर आणखी पोळी करी क पोळी करण्याचा कंटाळा येतो तर मग काय करायचं, छान कणकीचा घोल करून घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं. आणि मी तर अशीच करते बाबा, जेव्हाही मला पोळी करायचा कंटाळा येतो आणि खायला पण नरम लागतं तर मग छान असं त्याचं घोल करून घेते मीठ टाकून आणि तेल टाकून छान तव्यावर त्याला असं करून घेते आणि दोन साईडनं छान होऊ देते. तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. तर अशा प्रकारे कणकीचा सिंपल पोळी लाटण्याचा कंटाळा आला तर हा डोसा तुम्ही बनवू शकता. नक्की खूप छान टेस्टी आणि मेन जे आपल्या घरी एजेड लोक आहेत त्यांना जर चावत नसेल पोळी तर अशा प्रकारचा डोसा करून दिला तर ते नक्की आनंदाने खाईल आणि छान वाटेल. तर एक नवीन डोस्याची आयडिया तुम्हाला सांगतो. कधी कधी मोठ आलेलं कडधान्य आपल्याला मटकी खाऊ नाही वाटत, नेहमी नेहमी तोच खाऊन कंटाळा येतो. तर अशा फॉर्ममध्ये तुम्ही करू शकता जेणेकरून म्हाताऱ्या माणसांना पण ते खाता येईल. तर यामध्ये पाणी आणि मिरची वगैरे टाकून त्याचा घोल करून छान असा आपण डोस्याच्या फॉर्ममध्ये त्याला बनवू शकतो. तर खूप सुंदर आणि टेस्टी लागतो. आणि पुन्हा कोणाला दाताचा प्रॉब्लेम असेल, चावायला कंटाळा येतो किंवा रोज रोज काय ते मोठ बनवायचं किंवा कोणी डाएटवर असेल तर त्याला डोस्याची पण फिलिंग येऊन जाईल आणि अशा प्रकारे तुम्ही मोठचा डोसा करू बनवू शकता. दुसरा म्हणजे पालकाचा डोसा. तर मुलं आपल्याकडे खूप भाज्या खाण्याचा कंटाळा करतात, तर मग काय करायचं ना, कणिक घ्यायची आणि पालकाची प्युरी काढून घ्यायची. तुम्ही त्याला शिजवून करू शकता, कच्चं पण करू शकता. तर छान त्यामध्ये पालकाची प्युरी वगैरे काढून घेतल्यानंतर मीठ वगैरे टाकलं आणि मला असं निंबू वगैरे टाकलेलं खूप छान असं टेस्टी लागतं. ते ना आंबूस आंबूस असा म्हणजे त्याला ना टेस्टी असं डोस्याचा फ्लेवर येतो. तर छान असं चांगला घोल बनवून त्यावर टाकलं आणि छान पालकाचा डोसा पण आपण छान करू शकतो. बघा, खूप छान असा डोसा लागेल. बघा, माझी मुलगी पण बोलती आहे की खूप छान डोसा झाला आणि तिने पण एन्जॉय केला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पालकाचा डोसा पण करू शकता. छान आहे, पौष्टिक आहे, पुन्हा आयर्न पण आहे यामध्ये. नेक्स्ट डोसा बघूया. राम राम मंडळी. आज मॉर्निंग वॉकला सकाळी गेली तर मग फिरता फिरता छान मला ना मार्केट लागली. तर त्या मार्केटमध्ये मला ना लसूण पाल दिसली आणि लसूण पाल तर तुम्हाला माहीत आहे हिवाळ्यामध्ये एकदाच येते आणि ते खाणं किती पौष्टिक आहे. तर मग मी घरी आल्यानंतर असा विचार केला की आज लसणाचे आयते बनवायचे. तर मग छान मी ना ती लसूण पाल मस्त घेतली आणि छान असं म त्याला धुवायला घेतलं आणि त्याचे आयते एवढे सुंदर झाले ना, खूप टेस्टी लागले. तर रेसिपीला आपण सुरुवात करू. तुम्ही बघू शकता की मी केलेली रेसिपी किती छान दिसत आहे. तर पण आता तुम्ही म्हणाल की रेसिपी केली कशी, तर मग चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पूर्ण हिवाळा आहे तर ग्रीन ग्रीन मस्त खाण्यातही खूप मजा येते. तर मी लसूण पाल घेतली आणि छान ती धुतली आणि इकडे तांदूळ वगैरे भिजायला ठेवले. एक तास भिजू शकता किंवा दोन तास पण. आणि छान ती लसण पाल मी कट केली. कट केली, यामध्ये मिरची, सांबार आणि थोडंसं लसण आणि ती पाल टाकली आणि मिक्सरमधून छान त्याचं वाटण काढून घेतलं. पुन्हा इकडे तांदूळ भिजला होता तेही छान मिक्सरमधून काढून घेतलं आणि त्या दोघाला छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये ना मस्त मीठ टाकलं आणि ते मिश्रण एकजीव केल्यानंतर इकडे आपला डोस्याचा तावा गरम क घेतला आणि त्यानंतर छान हे मिश्रण त्यावर डोस्या टाईप टाकलं, त्यालाच आपण आयतेही म्हणतो. तर छान असं क्रिस्पी क्रिस्पी आयते करायला सुरुवात केली. आणि मेन म्हणजे यामध्ये खूप पौष्टिक असतं आणि हिवाळ्याचं खूप चांगलं असतं. आयर्न भरपूर असते आणि हिवाळा म्हटल्यावर थंडी आणि तर हे लसण पाला हिवाळ्यात खाल्ला पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरात जे व्हिटॅमिन वगैरे आहे ते यामुळे मिळते. तर मी छान हे लसण पालाचे आयते तयार करायला सुरुवात केली. तर छान माझे असे क्रिस्पी क्रिस्पी आयते तयार झाले आणि छान मग अदूला वाटलं, मम्मी मला दिल टाईप सॉस करून पाहिजे, तिची जिद्दच होती. मग मी छान तिला असं काहीतरी छोट्या छोट्या मुलांनी खाल्लं पाहिजे म्हणून नवीन नवीन काहीतरी क्रिएटिव्हिटी ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. तर मग छान असं हार्ट टाईप शेपचं तिला करून दिलं आणि तिला एवढं टेस्टी लागलं ना, ती म्हणे मला खूप आवडलं मम्मी, मला असं रोज करून द्यायचं. आणि छान असे क्रिस्पी आहे ते तयार झाले. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि खूप छान वाटेल. असंच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो लाईक करा आणि नक्की माझे व्हिडिओ बघत जा आणि नक्की शेअर करा. आणि मी इतक्या आवडी आवडीनं बनवते तर मला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि माझा वॉच टाईम वाढवा. Thank you. Ram Ram.